नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो, बहिणींनो, तर तुमचं स्वागत आहे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर अ, आता आलो आहे फार्म हाऊसला. आता वाजलेत अ, दहा अडतीस, म्हणजे दहा चाळीस, पावणे अकरा वाजलेत. <clears throat> तर आता जस्ट आलो आहे. तर आपली म- अ, कोंबडी जी आहे ते पिंजऱ्यात आहे. जी आपली रोजची म्हणजे पहिल्यापासूनची आहे ती इथे आहे आणि जी नवीन आणली आहे ती तिथे आहे कोंबडी. तर आता हे बघा, इथे अंडा दिला आहे तिने, तर तो अंडा काढूया. गप बाय, बोचू बिचू नको मला. हा बघा, हा अंडा आहे. तर अ, हा तिचा अंडा जो आहे तो आपण ह्यात टाकून ठेवूया. यात ठेवून देऊया, म्हणजे कसं इथून काय अ, म्हणजे कोण फोडणार नाही, तोडणार नाही. तर आता तिला काढूया आपण बाहेर, कारण अ, ही जोपर्यंत उठणार नाही ना तोपर्यंत. चले बाहेर, चले, य य य य. तर येईल ती बाहेर थोड्या वेळाने. आणि आता आपल्याला करायची आहे ही छोट्या गोल्डफिशची जे टँक आहे हा साफ, कारण हे बघा पूर्ण घाण झालं आहे आणि त्यात नवीन पाणी ॲड करूया आपण. तर अ, आता हे पूर्ण क्लीन करून घेतो आणि मग नंतर तुम्हाला दाखवतो. आई शपथ मित्रांनो, हे आता जस्ट मी बघितलं आहे. हा बघा, हा जो मासा आहे आपला तो कुणी इथे आणून ठेवलं आहे काय माहिती नाही, पण अ, यातला मासा आहे आपला. आणि एवढ्याशा छोट्या गॅपमधून कशी उडी मारतात काय समजत नाही आहे. दुसरा अजून कुठला पडला नाही आहे ना? नाही, पण आई शपथ, एवढा मोठा मासा हा पडणे म्हणजे माझ्यासाठी लय धक्कादायक आहे, कारण खूप अ, खूप म्हणजे खूप मेहनत लागते एवढं मोठं करायला आणि मोठं आणायलासुद्धा खूप त्याला पैसे लागतात. आणि ते हॉबिस्टवाल्यांना तर माहितीच असेल किती रुपये लागतात, काय लागतात. पण अ, शे बॅड लक. आपण आणलेले आठ, आठामधले आता राहिलेत आपल्याकडे तीन मोठेवाले आणि अ, पाच तर असेच डेड झाले, चार झालेले, चार होते, आता अ, पाचवासुद्धा डेड झाला. काय काय नशीबच नाही यार. शी, असं काय झालं ना का मूड एकदम पूर्ण सॅड होऊन जातो. ठीक आहे, आता हा मेल आहे की फिमेल आहे काय माहिती नाही, पण आपण याला अ, बघूया, चेक करूया याच्या पोटात अंडी आहेत की काय आहेत. आता लोकं म्हणतील की अ, तुझे पण असंच दिवस येतील वगैरे, असे भरपूर कमेंट घाण घाण बेकार बेकार येतात. पण कसं आहे, ज्या जो करतो ना त्यालाच माहिती असतं कसं काय असतं ते. त्याच्यामुळे अं, आता याला बघूया ग- फाडून आणि नंतर तुम्हाला दाखवतो. अं, आणि दाखवलं नाही कारण कसं आहे, अं, कोणाला बघायला चांगलं वाटतं, कोणाला बघायला वाईट वाटतं, तर तो नाही दाखवला. ठीक आहे. आणि अं, असो, आता ते पूर्ण फिश टँक जो आहे आपला तो पॅक करावा लागेल कशाने तरी, नाहीतर मग असेच रोज रोज जर हे होत राहिले तर मग खूप नुकसान होईल आपलं. हा, ठीक आहे, आता काहीतरी याचा बंदोबस्त करायला लागेल. ह्याला पॅक करून टाकतो आणि मग नंतर तुम्हाला दाखवतो. खूपच लॉस झाला आहे. हे बघा, मी आलेलो इथे मासा टाकायला हा वाला, तर तेवढ्यात उघडली ही टाकी. तर हे बघा, आपली सगळ्यात म्हणजे काळ्यामधली मोठी कोंबडी जी आहे ती डेड झाली इथे. अरे यार, कुणाची पनवती लागते की काय होते काही समजत नाही आहे. बघा, एवढी मोठी कोंबडी मरणे म्हणजे मोठा को मोठा सॉरी मोठा आपला म्हणजे हा ही कोंबडी मरणे आणि मोठा मासा मरणे हा काय योगायोग नाही. बट ठीक आहे, असू दे, आपण निगेटिव्ह विचार नाही करायचा, पॉझिटिव्हच राहायचं कधी पण. पण आता ज्या उड्या जेवढ्या आपल्या कोंबड्या आहेत त्यांना आपण कसंही करून सेव्ह करायला पाहिजे. आणि हे जी हा इथून जी जागा होती तिथून मला वाटतं एकतर एक कोंबडी इथे बसली असेल किंवा उडण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यात गेली असली तर. बट ठीक आहे, असो. आता आपण काय करणार आहे, ह्या सगळ्या टाक्यांवर आहे ना एकतर ग्रीन नेट नाही तर कुठले तरी नेट मारणार आहे, जेणेकरून कसं फिश त्या म्हणजे कोंबड्या वगैरे त्यात पडणार नाही. आणि बघूया काहीतरी जुगाड करायला लागेल, नाहीतर असंच चालत राहिलं तर मग खूप नुकसान होईल आपलं. आणि बहुतेक तर कोंबड्यांची शेड आपण वेगळीच करणार आहे, त्याच्यामुळे काही इश्यू येणार नाही, पण बघूया. आणि ह्यांचं पण पाणी आता साफ करायचं आहे, फिल्टर पण साफ करायचं आहे. कोण झालं आहे तर आता प्रत्येकजण खातोय. ते बघा तिकडे पण तो खायला गेला आणि तिकडे कोंबड्या तिकडे काळ्या खातायत. तर ठीक आहे, आता ही टाकी आपण साफ करून घेऊया. आज तर लॉसच लॉस आहे, बट ठीक. तर मित्रांनो, हा झाकण इथे काढून ठेवला आहे आणि या बाजूवर टाकली आपण काच अशी लांब, जेणेकरून ती हे जे आहे आपला जे मासे आहेत तर इकडे काच बसवले. आणि आता बघूया काय रिझल्ट आहे, कारण आता तर नाहीच मासे जम्प केले पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की आता ती टाकी आपण साफ केली आहे, दाखवतो तुम्हाला. साफ म्हणजे पाणी काढून घेतलं आहे पूर्ण, म्हणजे जी घाण होती खालती ती बॉटमला. आता यात आपण पाणी भरूया. तर पाईप लावतो इथे, पाईप लावला आहे आणि आता जाऊया बोरिंग चालू करायला. तर मेन स्विच ऑन आणि इकडनं करूया बोरिंग चालू. ठीक आहे, आज ओव्हरलोड नाही चालाय, बघूया आता पाणी चालू झालंय की नाही. तर इथे पाणी चालू झालंय आणि पाणी भरतंय सुद्धा, तर भरू दे. आणि आता आपण त्या टाकीत सुद्धा लावायची आपल्याला.
नमस्कार मित्रांनो, तर आज आहे दिवस दुसरा अ, आपल्या ब्लॉगमधला आणि अ, तुमचं तर लगेच आहे. तर अ, एक मिनिट दाखवतो तुम्हाला. बदक आहेत हे या कोंबडीची आणि त्या कोंबड्याची अ, पा पाटच सोडत नाही. ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा. आता काय करेल, तिथे पाणी येतोय म्हणून, नाही तर आता तुम्हाला दिसलंच असतं ते. तर त्यांना पळून पळून पळवत आहेत. आणि आपली जी मोठी कोंबडी आहे हिच्यासारखी सेम जी आहे, हे बघा ही, तर हिने आज अंडा नाही दिलाय. तर अ, काय विषय काय समजत नाही. हिने दिला नवीन कोंबडी आपली ती, तिने आज त्या पिंजऱ्यात दिला, पण हिने दिला असेल तर कुठं दिला आहे तो पण नाही माहिती, कारण पूर्ण फार्म हाऊस शोधलं, पूर्ण आपल्या आतमध्ये जेवढे जेवढे जागे आहेत तेवढे सगळे शोधल्या, पण नाही, कुठेच नाही अंडा भेटला. आता बहुतेक बाहेर, तर बाहेर बघून येतो. आणि अं, कालचा व्लॉग का नाही आला, म्हणजे अं, हा जो पहिल्याचा आता तुम्ही बघितला तो ब्लॉग एक दिवस म्हणजे आज काल का नाही आला आणि आज हा का आला, तर अं, विषय असा आहे की टाईम नाही भेटला आणि मला शॉपमध्ये जायचं होतं, त्याच्यामुळे मला टाईम नाही भेटला संध्याकाळचा ब्लॉग एंड करायला. तर अं, बोललो की ठीक आहे, नेक्स्ट म्हणजे उद्या, म्हणजे आज मी हे करून टाकेल, ब्लॉग एंड करून टाकेल. तर ठीक आहे, आता जातो बाहेर आणि बघून येतो. इकडे कोंबड्या येतात, पण आता नेमकं कुठे अंडा दिलाय तो पण आपल्याला कसं कळणार. ठीक आहे, बघतो, शोधतो, जर भेटलं तर तुम्हाला सांगतोच. तर मित्रांनो, अंडा तर नाहीच भेटला. तर अं, ते बघा तिकडे पाणी पिते कोंबडी ती आपली. ठीक आहे, असू दे, उद्या आता बघेन मी, कारण उद्या तर मी आहेच आणि अं, उद्या जेव्हा लक्ष ठेवायला लागेल ही कुठे जाते. जर आपल्या पिंजऱ्यामध्ये गेली तर चांगलीच गोष्ट आहे, आणि जर बाहेर कुठे घेत जात असेल तर मग नक्की तिच्यावर नजर ठेवायला लागेल, कारण अं, दुसरीकडे अंडी दिली तर आपली सगळी अंडी अं, तिकडेच जातील किंवा वाया जातील. त्याच्यामुळे तिला अं, शोधून ठेवायला लागेल, म्हणजे अं, तिच्यावर लक्ष ठेवायला लागेल. तर ठीक आहे, आता ही टाकी आपण भरत लावली आहे बघा, इकडनं तर भरत आलेच. हे बघा, इथे भरती टाकी. आणि हे सगळे बेबीज जे आपले गप्पीचे आहेत, हे बघा, हे बघा, खूप झालेत, खूप सारे, आणि अजून वाढू दे मी ते म्हणतो. तर अं, ठीक आहे, पाणी फील होतंय. आता आपल्याला त्या टाकीत पण अं, लावायचे बोरिंग, तर अं, थोडी अजून भरू दे आणि मग नंतर तिकडे लावू. आणि बाकीचे अपडेट मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगला देईल. तर व्हिडिओ आवडल्यास अं, नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सॉरी, दोन ब्लॉग तुम्हाला एकत्र बघायला भेटले त्याच्यामुळे, आणि अं, खूप लेट झाला ब्लॉगसाठी, त्यासाठी पण सॉरी. पण अं, कोणते टॉपिक तुम्हाला आवडतील ते नक्की कमेंट करून सांगा. बाकी भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय.